बघा, एक गाडी सरासरी शंभर किलोमीटर प्रति तास वेगाने धावत आहे. ती प्रत्येक पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर तीन मिनिटं थांबा घेते. तर त्या गाडीला सहाशे किलोमीटर जाण्यासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं विचारलेले असतात. आता हा प्रश्न सोडवत असताना एकूण अंतर सहाशे किलोमीटर आणि ती गाडी शंभर किलोमीटर प्रति तास वेगाने धावत आहे. हा तिचा शंभर किलोमीटर वेग आहे, लक्षात घ्या. हा जर भाग दिला तर याचा अर्थ असा तिला लागणारा वेळ सहा तास. मात्र टर्म कंडिशन काय की गाडी प्रत्येक पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर गाडी प्रत्येक पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर तीन मिनिटं थांबते. थांबते म्हणजे थांबा घेते. ओके, मग आता ह्या थांब्याचा वेळ किती बाबा? थांब्याचा वेळ किती? एकूण अंतर सहाशे, प्रत्येक पंच्याहत्तर किलोमीटरवर थांबा घेते. याच्यामधून मात्र लेकरांनो एक वजा करायचा असतो. का तर शेवटच्या तासातील हा प्रवास म्हणजे शेवटचा पंच्याहत्तर किलोमीटरचा जो काही टप्पा असेल ती गाडी तिथं पोहोचलेली असते, म्हणजे तिथं थांब्याचा प्रश्न उरत नाही. म्हणजे तिथं ती पोहोचल्याच्या नंतर तिला थांबणंच थांबणं असते. म्हणजे शेवटचा तास म्हणा किंवा शेवटचा इथं जसं पंच्याहत्तर किलोमीटर प्रत्येक पंच्याहत्तर किलोमीटरच्या टप्प्यावरती तीन मिनिटं थांबते. मग शेवटचा जो पंच्याहत्तर किलोमीटरचा तिचा टप्पा असेल तो त्या टप्प्याचा तीन मिनिटं थांब्याचा वेळ याच्यातून का वजा करायचा? तर तिथं तिला थांबायचं काम आहे, तीन मिनिटच नव्हे तर अनलिमिट. ओके, म्हणून शेवटचा टप्पा वजा करावा लागतो. हा भाग जातो आठ न, त्याच्यामधून एक वजा करा म्हणजे हे सात टप्पे.
पंच्याहत्तर किलोमीटरचे. आता प्रत्येक पंच्याहत्तर किलोमीटरच्या टप्प्यावर गाडी तीन मिनिटं थांबा घेते, म्हणजे हे थांब्याचा वेळ किती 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 असा प्रश्न मनाशी विचारा. त्याचं उत्तर एकवीस मिनिटे. हे सहाशे किलोमीटर साठी लागणारा वेळ सहा तास अधिक थांब्याचे एकवीस मिनिटं म्हणजे सहा तास एकवीस मिनिटे हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहू नका. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा दररोज सराव करता येईल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. रेल्वे प्रश्न, अंतर, वेळ, वेग तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.